बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आंबिवली मानिवली परिसरात भुरट्या चोरांचा सुळसुळाट, पोल्ट्री फार्म मालकाचे मोठे नुकसान. कल्याण तालुक्यातील आंबिवली मानिवली येथील पोल्ट्री फार्म मालक निखिल पाटील यांच्या बंदिस्त फार्ममध्ये मोठी चोरी झाली असून पोल्ट्री फार्म शेतकरी मालकाचे फार मोठे नुकसान झाले आहे. या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी तथा तक्रार पो तक्रारदार पोल्ट्री मालकाकडून होत आहे. दिनांक अकरा जून रोजी काम आटपून निखिल पाटील हे जेवणासाठी घरी गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी पोल्ट्री फार्ममधील भिंत तोडून तारेची जाळी कापून फार्मच्या आत शिरकाव केला व सर्व सी सी टी व्ही कॅमेरे फोडून टर्की, कडकनाथ, गावठी कोंबडे, बदक, लावरी असा हजारो रुपयांचा माल चोरी करून चोरट्यांनी पोबारा केला. दरम्यान चोरी होत असताना छुप्या मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रारीची तक्रार नोंद घेतली. या दरम्यान यात एका संशयित चोराला पकडले असून त्याने इतर पाच साथीदारांसह स्वतः या चोरीमध्ये सामील झाल्याची कबुली दिली असून अज्ञात चोर इस्मानवर भा द स कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी अन्वये गुन्हा दाखल झाले असून इतर गुन्हेगारांचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे तपासिक पोलीस अतुल गोपीनाथ खेडकर हे करत आहेत.